आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची शिक्षण संस्था खोपोलीची शान आहे, माजी आमदार जयंत पाटील यांचे प्रतिपादन. KTSP मंडळाच्या कार्यालयाच्या भेटीला जयंत पाटील. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ 8 वर्षापूर्वी आर्थिक अडचणीत असताना मी लक्ष द्यायला सुरुवात केली आणि 28 कोटी कर्जावरून आज 11 कोटीवर हे कर्ज आणून ठेवलं. या दरम्यान शाळा कॉलेजच्या इमारती सुधारल्या, विधी महाविद्यालय, CBC junior college सुरू केले, नर्सिंग कॉलेज सुरू करतोय. या सर्व परवानग्या मी आमदार असताना घेतल्या आहेत. सुरू असलेल्या संस्थांच्या कारभाराकडे माझं पूर्ण लक्ष आहे आणि खालापूर तालुका शिक्षण संस्था ही खोपोलीची शान आहे. कुणाला काही माहिती हवी असल्यास तर माझ्याशी संपर्क साधा, असे प्रतिपादन माजी आमदार जयंत पाटील यांनी संवाद साधताना केले आहे. रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ प्रसिद्ध आहे. शिक्षण संस्थेत प्रचंड घोटाळा असल्याची चर्चा सुरू असल्याने माजी आमदार जयंत पाटील यांनी गुरुवार दिनांक 23 जानेवारी रोजी KTSP मंडळाच्या कार्यालयाला भेट देऊन संचालकाकडून आढावा घेतला. यावेळी माजी अध्यक्ष विद्यमान ज्येष्ठ संचालक दत्ताजीराव मसूरकर, अध्यक्ष संतोष जंगम, किशोर पाटील, अबू जळगावकर, राजू ठक्कर, दिलीप पोरवाल, दिनेश गुरव, अनंता हडप तसेच नरेंद्र शहा, चंद्रकांत केदारी, भास्कर लांडगे, विजय चुरी, कैलास गायकवाड, संजय पाटील, रितू रावळ उपस्थित होते.
बँकेचा चेअरमन म्हणून आलो. या संस्थेला आज आम्ही जवळजवळ 12-13 कोटी रुपये, अजूनपर्यंत इथे 27 कोटी रुपये लोन होतं टोटल वेगवेगळ्या देणं धरून. या बोर्डाने एक चांगलं काम केलेलं आहे, उत्कृष्टपणे बदल केलेला आहे. आणि बँक म्हणून तुम्ही पत्रकारांनी काहीतरी या ठिकाणी उठवलं वादळ म्हणून मी मुद्दाम आलो. या ठिकाणी गावातले 7-8 व्यापारी चांगल्या प्रकारे या बोर्डावर माझ्या आग्रहाखातर आले, प्रतिष्ठित झाले. कंपनीचे काही अधिकारी वगैरे या बोर्डात आलेले आहेत. त्यांनी स्वतःचे पैसे भरले बँकेत आणि या ठिकाणी आले. तुम्ही पत्रकारांनी या ठिकाणी बघायला पाहिजे की ज्या वेळेला मी इथे लक्ष द्यायला सुरुवात केली, 8 वर्ष झाली त्याला, त्या 27 कोटी रुपये लोन होतं, आज ते 11 कोटीवर आणलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही डेव्हलपमेंट केली, कन्स्ट्रक्शन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. अनेक लोकांकडनं आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून इथे पैसे आणण्याचा प्रयत्न करत आहे. लॉ कॉलेज काढलेलं आहे, आता या ठिकाणी नर्सिंग करत आहे आणि एक CBSE college काढलं जे या ठिकाणी गरज होतं, स्कूल काढली. ते मी आमदार म्हणून ज्या वेळेला होतो त्या सगळ्या परवानग्या वगैरे या ठिकाणी आपण आणल्या होत्या. तुम्ही प्रत्येकाने ताडपत्र ठेवला पाहिजे, कोण कसं काम करत आहे. उद्या इथे मसूरकरांनी काम केलेलं आहे, मसूरकरांचं पण योगदान आहे.
पण ते काय जयंत पाटलांसारखे एवढं उलाढाल्या करू शकत नाहीत बिचारे, पण त्यांचं पण योगदान आहे. त्यांना आपण बोर्डावर मुद्दाम ठेवलेलं आहे. असं करताना सर्वांनी राजीनामे दिले होते, आपण त्याच्यामध्ये काय प्रश्न नाही. मला वाटतं की खोपोलीकरांची एक शान आहे. त्यावेळी BL Patil, KB Patil, Sakhare, Tanna Sheth वगैरे सर्व प्रमुख या शहरातील आणि तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी ही संस्था उभी केली, 58 साली सुरू केली. ती राहिली पाहिजे ही भूमिका आहे. यावेळी ही कर्जबाजारी झाली होती, जेव्हा 27 कोटी रुपये देणं आणि बँकेचं कर्ज असे मिळून होतं, ते आज रुळावर आणलेली आहे. माझी विनंती आहे तुम्हाला पण काय असेल, पण मी कधी या ठिकाणी मी आलो की बघा तुम्ही लोक येता आणि कार्यकर्ते येतात, हा पॉलिटिकली अड्डा नाही आहे. खालापूर शिक्षण मंडळ हे एक एक शाळे खोपोलीकरांचं एक शान आहे, ती राहिली पाहिजे ही भूमिका आहे. आणि या ठिकाणी कुठलेही राजकारण आलं पाहिजे स्वच्छ. मला वाटतं एक 2-3 वर्षामध्ये ही संस्था आणखी मोठ्या प्रमाणात वाढेल. मला तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही करताना मला विचारा. मी याच्यात मी कधी आलो का? तिसऱ्या वेळेला मी इथे आलेलो आहे, परंतु माझे लक्ष असतं, अकाउंटच माझ्याकडे आहे, कर्ज पण माझ्याकडे आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीचं काम राहिलं पाहिजे म्हणून सांगायला मी आलो. 2-3 वेळा तुमच्या बातम्या आल्या, तर मी म्हणालो चला आज सकाळी जाऊ, 5 मिनटं बघू. मी बोलून घेतलं काही प्रतिष्ठित लोकांना आणि त्या दृष्टिकोनातून BL पाटलांनी केलेली संस्था याला फक्त जनरल बॉडी करते, पोलीस यांना कोण हस्तक्षेप करू शकत नाही. तुम्ही बातमी देता तसे नाही, पोलिसांना कुठलेही अधिकार नाही. चॅरिटी कमिशनर आम्हाला विचारू शकतो, त्याला पण मर्यादा आहे ठराविक लोकांना, ते असं होत नाही. मी अनेक ट्रस्टवर आहे, अनेक ठिकाणी या पद्धती आहे. तर मला वाटतं ते विशेष काही नाही आहे, फक्त आज देणं आहे, ते देणं कोणाला द्यायचं असेल तर द्या.
भाई आपण.